हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना थर्टी फर्स्टच्या निमित्ताने मी इकडे ठरवलं की chicken popti बनवायची. तर त्यासाठी मी इकडे या भाज्या आणल्यात. तर त्याच्यामध्ये काय काय भाज्या आपण घेतल्यात ते बघूया. मी मका घेतलाय, रताळं घेतलंय, कंद घेतलाय, याला आपण यम बोलतो इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये कोनफळ बोलतो आपण त्याला.
कोणफळ कोणफळ
आणि हे थोडंसं सुरण घेतलंय. या वाटाण्याच्या शेंगात मी पहिले किडी बिडी बघितल्या, साफ करून मिटकून ठेवल्यात मी परत. या तुरीच्या शेंगात आणि या वाल वालाच्या शेंगा असतात ना त्या घेतल्यात मी. तर आता आपण स्वच्छ भाज्या सर्व धुवूया आणि नंतर बघूया काय करायचं ते रेसिपी.
आपण पोपटी करणार आहोत ना, त्याच्यासाठी आपल्याला जे वाटण पाहिजे ना ते वाटण आपण आता काढतोय. दोन तीन गोटे आपण आळा घेतलेला आहे लांबे असे, आणि लसणाचे तीन कांदे आपण घेतलेत बघा, पाच सहा मिरच्या घेतल्यात आणि थोडी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर एकदम कमी घेतले मुद्दाम, आम्हाला मिरची आळ्याचंच वाटण पाहिजे म्हणून.
आपण आळं लसूण मिरची कोथिंबीरचं एकत्र वाटण करणार. तर आता आपण चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कलेजी पण टाकले त्याच्यामध्ये, बकऱ्याची कलेजी आहे, थोडीशी कलेजी आहे आणि चिकन आहे. तर त्याला आपण मॅरिनेट करून, तर आपण पाव चमचा मीठ घेतलंय, टाकून घेऊया. अर्धा टीस्पून आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. तर आपण आळं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट बनवले ती टाकली आपण. आणि आता आपण चिकनला चांगलं चोळून मॅरिनेट करूया थोडं अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासासाठी आता आपण हे मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर आता ना आपण या मटक्यामध्ये ना केळीची मी पानं धुवून घेतलेली आहेत, ती मी खाली लावणार आहे ह्याच्यामध्ये.
पहिले कसे असायचे ना प्रोग्राम?
तर हे मटकं आपण धुवून घेतलेलं आहे, त्याच्यात आपण आता केळीचं पान टाकून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेत पानं मी, लावून घ्यायची आपल्याला. आणि आता ना याच्यामध्ये या ज्या शेंगा धुतल्यात ना आपण पसरवून घेऊया.
मला वाटतं तू देवाचं
या शेंगा धुतलेल्या आहेत त्या पसरवून घेऊया आपण. आणि ना मी मीठ असं वरनच थोडंसं भुरभुरलं त्यांच्यावर, थोडं मिक्स करून घेतलं आतमध्ये.
देताना जागा देतेच ना.
सगळ्या शेंगा खालीच टाकून घेते मी. तर मीठ लावून घेतलं आपण आता त्याच्यावरती.
थोडीशी हळद पण ह्याच्यामध्येच मी अशी करून घेते, ती पण अशी आतल्यात मिक्स करूया. आता चिकन आहे ना ते आपण टाकून घेऊया त्याच्यात. मग ह्याच्यामध्ये ना मी आता गरम मसाला टाकते. मी फक्त हळद टाकलेलं आहे आणि गरम मसाला.
टाका तुम्ही थोडा.
आता हे चांगलं मिक्स करूया आपण. मीठ आपण सकाळी टाकलेलं.
हे सगळे घेतलीस का?
आता हे तुकडे जे आहेत ना त्यांना आपण आतमध्ये लावून घेऊया. आता आपण कंद ठेवूया सर्व. सगळी जी कंद घेतलीत ना आपण ती लावून घेतली मी इथं. वरती मके लावूया त्याच्यात. थोडंसं मीठ आपण इथे टाकून घेऊया. थोडी हळद आपण इथे टाकून घेऊया. तर हे मजा म्हणून आपण करतोय, असं काही रेसिपी अशा हिशोबाने काय करत नाही आपण, एक एन्जॉयमेंट म्हणून
तुम्ही बोटाने करू शकता. बोटाने पण बनवू.
पण तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की करा,
करतोय. तुम्ही पण करा, तुम्हाला आवडलं तर. आम्ही पहिले आम्ही पहिले चाळीत राहायचो ना, तेव्हा आम्ही ना चाळीमध्ये काय करायचो, ग तिथे काय असं नव्हतं प्रॉब्लेम,
तुम्हाला पण मजा येईल, आम्हाला येते तशी.
बनवून द्यावं लागेल मला.
अलाउड होतं, असं काय नाही आग लावली तर प्रॉब्लेम.
डबल बार स्प्रिंकलर बाजूला
इथे तसं नाही आहे, सोसायटीमध्ये प्रॉब्लेम होतो.
ही
तर तिकडे आम्ही एवढं मस्त मजा करायचो ना.
मला
आता हे चिकनचे तुरती लावून घेऊया त्याच्यात. तर सर्वात वरती ना आपण अंडी लावायची. आता आपण सगळीकडे भरपूर घाण केलेली आहे. मटका आपण हे भरून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण अंडी लावून घेऊया. हे बघा कच्ची आहेत अंडी.
कसं संडास लावायला पण ते नाहीतर रेकॉर्ड होईल ना बरोबर.
ब मला असं वाटलेलं की माझं तर काय मटक्यामध्ये हे सगळं काहीच राहणार नाहीये, पण खूप सामान राहिलंय.
आधी तळायचं आहे.
कांद्यावर पण थोडंसं मीठ टाक, कांद्यावर ते करा नको.
नाही, आणि कापत कसे लांबे लांबे तुला म्हणजे याचं डीप करत ठेवायचं, डीप करत ठेवायचं.
थोडंसं मीठ टाकलं आपण.
तुला
आता ना मी केळीची पानं वरनं पॅक केली ती. हे बघा अजून केळीची पानं अशी. माझ्या ह्याच्यात एवढी जागा आहे ना, अजून पण काय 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 भरू शकते मी. बघ
पण खाणं मटकं मोठं आहे ना.
मी आता ना ही उभंच ठेवणार आहे त्याच्यात. तर मी ना हे बघा असं लावलं मटकं ह्याच्यामध्ये, आणि बाजूने मी सगळे कोळसे जाळणार आहे.
सोमवार लागेल.
तर बघा मी कशी आग लावते ती.
तो कुठला कोळसा पेटतो, तो कोळसा का नाही आणला?
अशी मी आग लावणार गया ना
माझा पोरगा होता आग लावण्यात हुशार, पण त्याला हिने खेळायला पाठवलं आता या वेळेला.
दाखवते
तुम्ही फक्त बघा आता.
ही बघा मटक्याची सजावट,
काय कुठे एक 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 सबस्क्रायबर वाढतात.
ही बघा कशी अशीच सजावट करत.
काय चान्स नाही.
आता ही लावतोय मी शेवटची लाकडी.
हे बघा आपण आता
भांड्याची गरज आपल्या डबा बाहेर आहे ना.
बघा काय सुंदर जळतंय. हे बघा चालू आहे मस्तपैकी, काय सॉलिड जळतंय एकदम
तेच बघतात मला वाटतं आग लावली बाहेर लावलं ना.
मस्त आग जळते आपली, छानपैकी होणार आहे. खाली कोळसे पण टाकलेत आपण. हे बघा पोपटी आपली मस्त आतमध्ये होतीये. हे बघा,
त्याच्यात ना
वाह क्या सीन आहे, वाह. आता ना आपण हंडी खोलली, ही बघा आतमध्ये मी बघितलं शिजलंय का, तर झालेलं आहे. तर आपण आता ताटात काढून बघूया. हे बघा आतमध्ये मस्त वाफ आहे.
थोड पातळ.
आता आपण काढून घेऊया.
हा, ते बारीक लागलं ते इकडे.
तर आपण काढून घेऊया एक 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 प्रकार. एकदम मस्त शिजलेलं आहे. आई जरा दाखव सुरी टाकून कसं शिजलंय ते.
इथे शिजलेलंच आहे.
हे बघ साफ शिजलंय, साफ
हे बघा शिजलेलं आहे.
सगळं बरोबर परफेक्ट शिजलंय आपल्या ह्याच्यामध्ये. मला वाटलेलं घरात आपण करतोय तर किती काय नीट होईल माहित नाही.
चालतं.
तर बघा आपली पोपटी तयार आहे.
स्टार्ट बोल.
शिजले कंद वगैरे बघा, कंद वगैरे एवढा सॉफ्ट शिजलाय ना का विचारायला नको, छान शिजलेलं आहे सगळं. चिकन वगैरे पण कुठे कुठे करपलंय थोडंसं, हे बघा, पण छान.
ते तर करपणार.
बाकी सगळं ते तर होणारच आहे.
हे बघा, हे चिकन शिजलंय बघा.
हे बघा चिकन किती सॉफ्ट आहे, जरा हे झूम कर दाखव.
जाते जरा ते पण गरम लागलं.
पाचवीची बाजू कर ना.
सॉफ्ट, एकदम सॉफ्ट शिजलंय.
पूर्ण शिजलंय.
तर तुम्ही पण आमच्यासारखं असं बनवा, आग बीग लावू नका घरात कुठे. छानपैकी मोठ्या माणसांबरोबर करा जाळायचं काम आणि मस्त एन्जॉय करा पोपटी बनवून.
एवढी आग लावली.
Happy new year.
आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. Happy new year. Bye.